नमस्कार, आपण पाहतात की गेल्या आठ दिवसामध्ये जो एक चर्चेचा भाग होता आणि ज्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक मीडियानं जो प्रसिद्धी दिला होता की शेतकरी, लातूर जिल्ह्यातील शेतकरी आहे दाम्पत्य आणि त्यांनी जी शेती होती त्या शेतीमध्ये काबाड कष्ट करण्यासाठी त्यांच्याकडे कुठलेही अ, परिस्थितीनुसार त्यांच्याकडे बैलगाडी किंवा कुठलीही बैल नसल्यामुळे अ, त्यांना स्वतःहून या शेतामध्ये कष्ट करावं लागते. अगदी त्याचप्रमाणे आपण आज केज तालुक्यातील भागामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी माझ्या पाठीमागं बघतायत की हे दोन दाम्पत्य आहेत, हे मोरे दाम्पत्य आहेत. हे तसे बघायला गेले तर घरी आहेत, परंतु गेली सात ते आठ वर्षापासून या चंदन सावंगी या शिवारामध्ये त्यांची दोन एकर जमीन आहे आणि या दोन एकर जमिनीमध्ये ते आपलं स्वतःचं उपजीविका भागवत आहेत आणि आपला उदरनिर्वाह करत आहेत. आणि अगदी याचप्रमाणे आपण बघत आहेत की अ, या ठिकाणी जे सोयाबीन पेरलेलं आहे त्या सोयाबीनमध्ये ते कोळपणी करत आहेत आणि आपण बघू शकता की अ, जे दोघं आहेत ते कुटुंब, हे दोघं पण आता आपण बघत असताना की अ, शेतामध्ये कोळपणी करत आहेत. अ, दोन एकर जमीन आहे यांच्याकडे, हे दोन्ही अ, मोरे दाम्पत्य आहेत. आणि आज आपण बघतोय की ज्या पद्धतीनं आपण सोशल मीडियावरती बघितलेलं आहे की अ, जी शेतकऱ्याची अवस्था काय आहे किंवा शेतकऱ्याला अ, कशा पद्धतीनं हे सरकार असेल किंवा इतर सगळ्या गोष्टीला अ, सामोरे जावं लागतंय, अगदी त्याचप्रमाणे इथले जे चंदन सावरगातील या ठिकाणचे जे मोरे आहेत, आपण भाटुंबा हे आहेत यांच्यासोबत आपण बोलणार आहेत.
बाटुंबा.
अ, आपलं पूर्ण नाव काय?
नामदेव.
बरं. किती एकर जमीन आहे आपल्याकडे?
दोन एक.
दोन एकर आहे. किती वर्षापासून आपण ह्या जमीन करताय आपण?
हे चार
चार ते पाच वर्ष झालेलं आहे.
हा, ब ह्याच्यावर ट्रॅक्टरवर पाळी पेरणी करून देत आहोत आणि कुळपी लावतो. कुणी शेजारी पाजारी बी बैल ठेवले नाही, ती वाहनं निघाल्यापासून पहिले देत होते, आता कोणी देणार जास्त पडलंय म्हणून किरायावाले जा- जास्त पैसे दिले की तिकडेच चालल्यात. मग आपली गरिबी परिस्थिती, रोजगार करायचा, ही करायचं, असलं केलं.
बरं, आता ह्या आपण जे दोन एकर करताय याच्यासोबत दुसरी करताय अजून दुसरी कोणाची का आपली स्वतःचीच?
नाही नाही, हीच नाही नाही हीच करताना मजुरी करून पोट भरायचं.
बरं, आपल्याला मुलं वगैरे किती आहेत?
एक आहे.
एक मुलगा आहे.
हां.
बरं, हे आपण बघू शकतात की अ, हे मोरे आहेत आणि आपण बघता त्यांची कसे आहे की गेल्या पाच ते सहा वर्षापासून हे स्वतः मोलमजुरी करतायत आणि स्वतः कोळपणी अ, त्यांच्या सपत्नीक आहेत या ठिकाणी, त्या पाठीमागं कोळपणीला धरत आहेत. आपण त्यांच्याशी पण बोलणार आहेत. काका, तुमचं नाव काय?
आनंद मोरे.
अंजना नामदेव मोरे हे त्यांचं नाव आहे. अं, तुम्ही दोघं आता कोळपणी वगैरे करताय.
हो.
आपण बघतोय की सध्याच्या ह्याच्यामध्ये अं, या सरकारनं वगैरे बघितलं आपण प्रत्येकाच्या शेतामध्ये ट्रॅक्टर वगैरे दिसत आहे ते, परंतु आपल्याकडे आज आपण स्वतः तुम्ही या ठिकाणी करताय, काय वाटतंय आपल्याला याच्यात?
हो. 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 ह्याच्यात काय आता कष्ट केल्याशिवाय कोण देतं होय?
गरिबी परिस्थिती आहे.
कष्टाशिवाय गरिबी परिस्थिती म्हणून त्या हो हो.
गरिबी परिस्थितीनुसार आपण करताय ते. बरं बरं. मग शासनाकडनं काही अपेक्षा वगैरे किंवा शासनाकडनं काही आपल्याला योजना वगैरे मिळाल्यात का काही?
शा काय शासनाचं नाही आमचं.
अच्छा,
दिवसभरात किती काम होतं याच्यावरती?
दिवसभरात होय असं म्हणतात एकरभर होतंय म्हणायचं. जरी मग हा एक एकर.
एक एकर. बरं बरं.
हां,
गदळ झालं तर दोन दिवस बी लागत आहे.
दोन दिवस लागत आहेत लई जर. हां
चांगलं राहिलं तर नांगरणीला वस्तू मिळत नाही, तर नाही मिळालं की आमदा नांगरायने गदळ झालं की दुसरी बारा कोळपण.
हां, दुसरी
तर दुसरी वेळेस आहे.
हा, दुसरी वेळेस आहे, पहिल्या वेळेस ओढला हो, दहा बारा
बाय
अच्छा, बरं बरं.
दिवस झालं.
म्हणजे त्या खाकाडा कसं वाटलं
हम्म. आणि आता ही अजून काही दिसायला पुन्हा आपल्याला खुरपायनं खपत नाही, म्हणून अजून म्हणलं दुसऱ्या भरल्या बरोबर ओढून पुन्हा खुरपू.
मामा, हे कोळपणी करण्याचं तुम्हाला कसं सु- सुचलं?
काय शेती चाळीस वर्ष झालं लोकांची नोकरी केलेला माणूस आहे मी. मग शेतीला झटल्याशिवाय पोटाला खायला मिळत नाही साहेब.
आता हे अशी कोळपणी आपण किती वर्षापासून करतात?
चार पाच वर्ष झालं, पाच वर्ष झालं असंच आहे.
पाच वर्ष.
पिरून घेतो ट्रॅक्टर कोण, पाळी ट्रॅक्टर कोण, आणि कोळपणा आम्ही दोघंच करतो.
म्हणजे तुम
लेकरू शिकायला होता आजवर, आता ते एक्सरा कोर्स झाला त्याचा बाबा तिथं तू चार पैशाचं कर तिथं नोकरी, आम्ही इकडे चार पैशाचं शेतकरीत करीत करताव म्हणून.
बै बैल बारदाना लावण्यासाठी आपली ऐपत नसल्यामुळं आपण हे स्वतः असं कष्ट करतात का?
हां, हो हो, नाहीच ना. बैलाला देवा का पोटाला घालावं. बैलाला किराया बी आता हजार आणि दोन हजार मागायल्यात, मग कुठले द्यायचे दोन हजार आणि आपल्याला पाचशे चारशे हजरी.
बरं, शासनाकडून आपल्याला काय अपेक्षा आहे?
शासनानं बघावं आमच्याकडं.
शेतकऱ्याकडे बघावं, माझ्याकडे गरिबी परिस्थिती माझी दूर करा, मला लई बी नाही काय गरज.
काय तुमचं आरोग्य साथ देते का तुम्हाला हे दिवसभर काम केल्यावरती आता?
का साथ देते?
तसंच बळच काम.
हां, बळच काम करायचं. तिथे गेलं की तुमचं वय लई झालं, तुमचं दुखतंयच, कामच केलेलं असलं म्हणतात. मग एखादं इंजेक्शन द्यायचं, गोळ्या द्यायची, यायचं माघारी.
तर आपण हे बघू शकतायत की अं, हे मोरे दाम्पत्य भाटुंबा या शिवारातील आहे. त्या दोन एकर जमीन आहे आणि अं, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघत असताना की अं, एकीकडे कुठंतरी आपण बघतोय की हे चाललेली जे अं, सरकारमध्ये चाललेले किंवा इतर शेतकरी असतील त्यांचे चाललेले असतील सद्यस्थिती आणि या ठिकाणचे ह्या मोरे दाम्पत्याची सद्यस्थिती आपण बघू शकता की आणि ज्या पद्धतीनं सोशल मीडियावरती जशा वेगवेगळ्या गोष्टी येतात अगदी त्याचप्रमाणे आपण यांना कुठंतरी आणण्यासाठी किंवा सरकारनं इथं कुठंतरी आता जबाबदारी घेतली पाहिजे, इथल्या कृषी विभागानं घेतली पाहिजे. दोन एकर जमीन आहे आणि गेली पाच ते सहा वर्ष झालं हे स्वतः याच्यामध्ये कष्ट का करतायत, राबतायत स्वतः, आणि मग इथं कुठंतरी सरकार लक्ष देणार का हा प्रश्न इथं उपस्थित होतोय. सरकार यांना कुठल्या तरी स्कीममध्ये यांना आणून या शेतकऱ्यांची जी हल्ला अपेक्षा आहे तो कुठेतरी थांबवणार का, असे वेगवेगळे प्रश्न आता या ठिकाणी निर्माण होत आहेत. कॅमेरामनसह मी घाडगे रणजित केज. आपण या ठिकाणी बघतायत की आपण आताच ज्यांचं बघितलंय की मोरे दाम्पत्य आहे इथं आणि ते स्वतःहून एक कष्ट करतायत या सोयाबीनच्या रानामध्ये स्वतः दोघं दाम्पत्य मिळून कोळपणी करतायत आणि या ठिकाणी या गावातील काही शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय वाटतंय आपल्याला की आता हे मोरे दाम्पत्य गेले पाच सहा वर्षापासून स्वतः सगळं कष्ट करतायत, काय आपण गावकरी म्हणून आपली काय प्रतिक्रिया याच्यामध्ये,
काय या प्रतिक्रिया, काहीतरी शासनाने याच्यावर काहीतरी तोडगा काढायला पाहिजे. हे सारखं असंच राबतात, बऱ्याच वर्षापासून आम्ही बघतात. हे दुसऱ्या गावाहून इथं आलेले आहेत, मजुरी करूनच हे थोडंसं फार शेती घेतली. त्यांच्यासाठी काहीतरी शासनानं ही लक्ष द्यायला पाहिजे.
काय वाटतंय आपल्याला?
या गावचे माजी सरपंच या ठिकाणी आहेत. तर धपाट साहेब, काय वाटतं तुम्हाला हे बघितल्यावरती?
काय नाही, पाच सहा वर्षापासून हे असेच कोळपणी वगैरे करतात, शेतात कष्ट करतात. दोन एकर जमीन आहे आणि पूर्ण कष्ट करून इतर खर्च करायचा म्हणलं तर त्यांना परवडत नाही किंवा खायला प्यायला काही शिल्लक राहत नाही. त्याच्यामुळे ही स्वतःच्याच ह्याच्यावर कोळपणी करणे म्हणा, काढणी म्हणा, हे करा, कुठेही म्हणजे मजुरीला जा लावून करत नाहीत आणि त्यांना भाग पडतं.
हां,
हे शासनानं काहीतरी यांना मदत करायला पाहिजे. शेतकरी, प्रत्येक शेतकऱ्याला मदत करायला पाहिजे. शेतकरी हा भरपूर अडचणीत आहे, त्यामुळे शासनानं विविध योजना देऊन का होईना पण शेतकऱ्याला बघितलं पाहिजे.
म्हणजे
शेतकरी टिकला तर जग टिकलं, असा उद्देश आहे.
इथं जर कुणाची बैल वगैरे आणून किंवा जर मजुरीनं जर कोणाकडून करून घ्यायचं म्हणलं कोळपणी तर ते परवडत नसेल.
नाही, परवडतच नाही ना. ते दोन हजार रुपये दिवसाला मागते, त्याच्यामुळं ती काही शिल्लक राहत नाही त्यांना पण.
हां, ते मागतात म्हणून ते स्वतःच काम करतात.
शेतकऱ्यांना स्वतः करते ते. पाच सहा वर्षापासून बी कंटिन्यू मध्ये त्यांचं चालू आहे.
तुम्ही बघताय हे दरवर्षी.
हो, दरवर्षी बघतोय.
याच ठिकाणी त्यांचे शेजारी सुद्धा या ठिकाणी आहेत. तर दादा, तुम्ही काय सांगाल याच्या यांच्या बाबतीत?
ह्यांच्या बाबतीत काय, ह्यांचं पाच सहा वर्षापासून हीच सुरू आहे.
हां,
परिस्थिती नाही म्हणून बाहेर गावून आलेली ती दान ह्याच्याहून आली, औसेहून, औसे लातूर जिल्ह्यात.
बर, हां, लातूर जिल्हा. बरं,
ती त्यांनी टिकून आल्यापासून सवच लावली ही.
हां, म्हणजे आल्यापासून ते स्वतःच करतात इथं सगळं.
हो, स्वतःच दोघं जण कष्ट. हो हो.
ते किती वेळा कोळपतात बरं हे आता?
हे आता दोन चार तास कुळपी देत आपलं, रोजानं गेल्यापेक्षा दोन चार तास सारखं कंटिन्यू सुरू.
आता हे जे सोयाबीनचं पीक आहे तीन वेळा कोळपतात.
तीन बाऱ्या तीन बाऱ्या कुळपी, तीन वेळा. ज्वारीचं तीन वेळेस, हरभरा असलं तरी तीन वेळेस.
हां, हेच कोळपणी जर बाहेरून करून घ्यायचं म्हटलं तर त्याचे पैसे जास्त होतात.
तर ती सांगितलं तर म्हणते परिस्थिती नाही आपली, चांगलं नाही, काहीतरी मदत नाही शासनाची, मग काय करावं असं कर.
हां, तुम्ही बघताय हे पाच सहा वर्षापासून
असंच आहे. हो, पाच सहा वर्षापासून शेजारीच आहे.
शेजारीच आहेत.
तुमच्या शेजारीच आहे.
हा.
मग सरपंच, काय सांगाल तुम्ही अशा अं, शासनाकडून काय अपेक्षा व्यक्त कराल अशा एक गरीब शेतकऱ्यांसाठी?
शासनाकडून कृषी मा कृषी विभागामार्फत जे काही योजना आहेत ते शेतकऱ्यापर्यंत येतच नाहीत.
हां,
नुसते ऑनलाईन करा, कुठं काय करा, त्याच्यात दोन हजार, पाच हजार, दहा हजार शेतकरी येते, त्याला पाचला भेटतंय, एकोणीसशे पन्नासला अगर एकोणीसशे पंच्याण्णवला काहीच भेटत नाही. पाच टक्के लोकांना मदत भेटते, पंच्याण्णव टक्के लोकांना काहीही मदत भेटत नाही.
ठीक.